खरं तर रजनीगंधा जीवनी या बहरुनी आली, एक निसर्गाशी असलेलं नातं प्रत्येक गाण्यामधून जुन्या काळातल्या एस्पेशली आपल्याला बघायला मिळतं, कारण की रोजच्या आयुष्याचा कनेक्ट होता ना कुठेतरी निसर्गाशी, जो आता हळूहळू कमी होत चाललाय. ही खरं तर खंतीची गोष्ट आहे. पण आत्ताचं गाणं जसं आपण ऐकलं, त्या रजनीगंधा गीतातल्या नायिकेला तिचा प्रियकर तर भेटला, पण सगळ्यांच्या नशिबी असं भाग्य असतंच असं सांगता येत नाही. तो योग यावा लागतो. वाट बघण्याखेरीज हातात काहीच राहत नाही आणि अशा वेळी डोळ्यातल्या पाण्याची गाणी होतात आणि विरह सुद्धा किती श्रीमंत असू शकतो याचा आपल्याला प्रत्यय देऊन जातात. या पुढचं गीत जे आपण ऐकणार आहोत ते आहे मंगेश पाडगावकर यांचं. आयुष्यभराच्या दुःखाचा डोळ्यात डोह जमा झालाय. आकाशीच्या चंद्राचं प्रतिबिंब त्यात स्पष्ट उमटलेलं असतानाच अश्रू ओघळतो आणि हाती येईल असं वाटलेलं चंद्रबिंब विखरून जातं. रात्र सरते तरी भेटीची आस मात्र तशीच मनात सलत राहते. आपल्याला वाटतं की आकाशातलं चांदणं हे आपल्यासाठीच पडलंय, ती फुललेली स्वप्न आपल्याच अंगणातली आहेत. पण पहाट झाली की कळतं तो केवळ एका रात्रीपुरता आणि तोही स्वप्नातला बहर होता. जसा एखाद्या नाटकाचा प्रयोग संपल्यावर पडद्यामागचा अंधार तेवढाच उरतो, तशी अवस्था वर्णन करणार हे पुढचं गीत ऐकूया, डोळ्यांवरून माझ्या उलटून रात्र गेली.
डोळ्यावरून माझ्या, डोळ्यावरून माझ्या उतरून रात्र गेली, वचने मला दिलेली विसरून रात्र गेली, डोळ्यावरून माझ्या. डोळ्यात जन्म सारा दाटून डोह झाला, डोळ्यात जन्म सारा दाटून डोह झाला, अश्रुत चंद्र माझा विखरून रात्र गेली, वचने मला दिलेली विसरून रात्र गेली, डोळ्यावरून माझ्या. मी मानिले मनाशी माझेच सर्व तारे, मी मानिले मनाशी माझेच सर्व तारे. स्वप्नात हाय माझ्या बहरून रात्र गेली, वचने मला दिलेली विसरून रात्र गेली. डोळ्यावरून माझ्या, डोळ्यावरून माझ्या उतरून रात्र गेली, वचने मला दिलेली विसरून रात्र गेली. डोळ्यावरून माझ्या.